नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोकणातील गणेशोत्सवाविषयी. कोकणातील गणेशोत्सवाच्या तयारीचा श्रीगणेशा होतो तो गणपतीचा पाट देण्यापासून. श्रावण महिन्यात किंवा त्याही आधी आपल्या ठरलेल्या मूर्तिशाळेत आपल्याला हवी तशी मूर्ती सांगून पाट दिला जातो. जसजसा चतुर्थीचा दिवस जवळ येतो तसतशी साफसफाईची व सजावटीची तयारी चालू होते. यामध्ये गणपतीचे मकर सजविणे, त्यावर बांधली जाणारी मंडपी किंवा माटी ही आंब्याची डहाळी, बेहडे, कांगले, कौंडाळे, शेरवाडे तसेच तिरडा, हरिण यासारख्या रंगीबेरंगी रानफुलांनी सजविणे इत्यादी कामे अगदी चतुर्थीच्या आदल्या रात्रीपर्यंत पूर्ण केली जातात. आदल्या दिवशी घरातील महिला व कुमारिका हरतालिकेचे व्रत व पूजा करतात आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. कोकणातील साधारणतः शहरी भागात ब्राह्मणांना बोलवून गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. प्रतिष्ठापनेप्रमाणेच विसर्जना दिवशी उत्तर पूजेसाठी देखील ब्राह्मणांना बोलवले जाते. ग्रामीण भागात मात्र स्वतः प्रतिष्ठापना व उत्तर पूजा हे विधी केले जातात. दुसऱ्या दिवशीपासून होणारी पूजा ही घरातच केली जाते. ही पूजा सर्वसाधारणपणे 4 भागात केली जाते. सर्वात प्रथम शुद्धीकरण, यामध्ये आचमन प्राणायाम केले जाते. तसेच प्रोक्षण म्हणजे साहित्य व स्वतःवर पाणी शिंपडले जाते. त्यानंतर साहित्याची पूजा केली जाते. यामध्ये कलश, घंटा, शंख, दीप म्हणजे समई व मंडप पूजन केले जाते. त्यानंतर महागणपतीची पूजा केली जाते. गणपतीच्या बाजूला भांड्यामध्ये तांदळामध्ये नारळ ठेवलेला असतो, त्यालाच महागणपती असे म्हणतात. गणपतीच्या वेळीच नाही तर इतर कोणत्याही पूजेवेळी महागणपती स्थापन करून त्याची पूजा करण्याची प्रथा शास्त्रात आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपते नमो नमः.
असे म्हणून महागणपतीचे स्मरण व पूजा केली जाते. यानंतर मुख्य गणपतीची पूजा केली जाते. यामध्ये महाभिषेक व वस्त्र समर्पण केले जाते. वस्त्र म्हणजेच कापसाचे 21 मण्यांचे कुंकू लावलेले वस्त्र वाहिले जाते. तसेच धूप व तुपाचा दिवा ओवाळला जातो. यावेळी एक काळजी घेतली जाते ती म्हणजे तुपाची वात तेलाच्या वातीवर पेटवली जात नाही. यानंतर गंध, हळद, कुंकू, अष्टगंध, अबीर आणि याचबरोबर अत्तर वाहिले जाते. त्याचप्रमाणे दुर्वा, फुले व नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर आरती व नमस्कार केला जातो.
दुपारी जेवणाचा नैवेद्य असतो. यामध्ये वरण भात, भाजी व एक गोड पदार्थ असतो. त्यामध्ये पहिल्या दिवशी उकडीचे मोदक, दुसऱ्या दिवशी तांदळाची खीर व शेवटच्या दिवशी पुरणपोळी हे सर्वसाधारणपणे ठरलेले आहे. यामध्ये वरण भातावर तुळशीपत्र ठेवून नैवेद्याचे समर्पण केले जाते. यात दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते. ऋषीपंचमीचे व्रत अवघड असल्यामुळे काळानुसार करणारी माणसे जरी कमी झाली असली तरी ऋषीचे अळू मात्र हमखास केले जाते. याच दिवशी उंदरपी असल्यामुळे दाखवलेल्या नैवेद्यांपैकी एक नैवेद्य शेतात उंदीरमामांसाठी ठेवला जातो. कारण याच काळात भात शेती पिकत आल्यामुळे बाप्पाचे वाहन असणाऱ्या उंदीरमामांचे वास्तव्य हे शेतात असते. संध्याकाळी धूप व आरती असते. तसेच एखाद्या रात्री भजनही ठेवले जाते. अशा पद्धतीने गणेशोत्सवात कोकणातील प्रत्येक घर तुम्हाला भक्तिमय मंगलमय वातावरणाने आणि चाकरमानी, पै पाहुणे, मित्रमंडळी यांनी भरून गेलेले दिसेल. कोकणातील इतर सणांप्रमाणेच गणेशोत्सवाच्या सर्व प्रथा, परंपरा, पद्धती या निसर्गाशी निगडीत आहेत. त्यामुळे हा सण कोकणी माणसाचे निसर्गाशी असणारे नाते अधिक दृढ करतो, नाही का? व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.